अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्थेची राष्ट्रीय कार्यकारिणी बैठक हॉटेल गोल्डन लीफ येथे उत्साहात पार पडली. अकरा राज्यांतील प्रतिनिधी आणि सुमारे पाचशे मान्यवरांच्या उपस्थितीत नवीन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. दुसऱ्या सत्रात झालेल्या प्रक्रियेत सर्वानुमते सुनील तात्या नेरकर यांची राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड करण्यात आली. अध्यक्षपद स्वीकारताच नेरकर यांनी वाणी समाजाला ओबीसी आरक्षण मिळवून देण्यासाठी माझा लढा अधिक तीव्र होईल, अशी ठाम भूमिका मांडली. या बैठकीत सुरेश शिरोडे यांची राष्ट्रीय उपाध्यक्ष, दीपक येवले कार्यवाह, अजय कासोदेकर सहकार्यवाह, विवेक वाणी समन्वयक आणि रवींद्र येवले खजिनदारपदी निवड करण्यात आली. समाज प्रबोधन, संघटन, युवक विकास आणि राजकीय सशक्तीकरणावर भर देण्याचे नियोजन करण्यात आले असून नव्या नेतृत्वाकडून समाजात नवचैतन्य निर्माण होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
ज्या विश्वासाने सर्वांनी माझ्यावर जबाबदारी सोपवली, ती जबाबदारी मी यशस्वी पार करण्यासाठी प्रयत्न करेन. आदिशक्ती कानोश्री माता, अन्नपूर्णा माता यांना मी विनंती करेन, प्रार्थना करेन की मला हे पद पेलवण्याची त्यांनी शक्ती द्यावी. कदाचित आयुष्यात अनेक गोष्टी आपण करत असतो. खरं म्हणजे माझी इच्छा यावेळेला बापूंना किंवा दीपक सरांना करण्याची होती. कदाचित काळाच्या पोटात काहीतरी वेगळं असेल. आपल्या सर्वांच्या साक्षीने, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी अध्यक्षपद स्वीकारतो आणि पुढील सूत्र भूषणजींच्या हातात देतो. सगळ्यांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रबोधन.